एकीकडे बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांची अजून एक मोठी कामगिरी समोर आलेली आहे. माजलगाव शहरातील अस्सल गुंडागर, ज्याच्या विरोधामध्ये कुणीही साक्ष द्यायला तयार नव्हता, ज्याची दहशत एवढी डेंजर होती, याच्या विरुद्ध गुन्हा हा 2 महिन्यापूर्वीच नोंद करण्यात आला होता. परंतु बीडचे दंडाधिकारी यांनी त्याला वर्तन सुधारावे म्हणून मुभा दिली होती, परंतु त्याचे गुन्हे काही कमी होत नव्हते. त्याला हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे रवाना करण्यासाठी पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या संपूर्ण पथकाला हे यश आलेलं आहे आणि अशी समाजातील गुंडागर्दी कमी व्हावी म्हणून ठोस पाऊल उचलण्यामध्ये SP Navneet Kawat कुठेही मागे सरकत नाहीयेत. त्यांची एकीकडे कौतुकास्पद कामगिरी समोर येते, तर दुसरीकडे केज तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येते. माणुसकीला काळीमा फासणारी घटना आणि शिक्षण क्षेत्र अजून एकदा बीड जिल्हा आपल्याला यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेलं दिसतं, कारण बीड जिल्ह्यामध्ये ही दुसरी धक्कादायक घटना आहे शैक्षणिक विभागातून. यामध्ये घटना जी घडली ती अशी आहे. पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर यांची कॉल रेकॉर्डिंग म्हणजे ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. परंतु पीडित मुलीने जो गुन्हा नोंद केला त्यामध्ये घटनाक्रम सांगितला की माझी मानलेली मावशी, तिच्याकडे मी आली होती. केजमध्ये राहणारी मावशी तिच्याकडे आली आणि बड्डे असल्यामुळे मावशी, मावशीची मुलगी आणि पीडित मुलगी ह्या तिघी जणी केक आणण्यासाठी केज शहरामध्ये दुकानाकडे निघाल्या. पायी चालत असतानाच लक्ष्मण बेडसकर हे त्यांच्यासमोर गाडी घेऊन आले, फोर व्हीलर, आणि आपण कुठेतरी नाश्ता करू, कारण त्या मावशीची ओळख असल्यामुळे त्यांनी नकार दिला नाही. या तिघी जणी त्या गाडीमध्ये बसल्या आणि नाश्ता करण्यासाठी निघाल्या. नाश्ता करण्यासाठी निघाल्या असता त्याने केज तालुक्याच्या शहराच्या बाहेर गाडी काढली आणि धारूर रोडला चौकामध्ये गाडी नेली असा निर्जन स्थानी गाडी उभा केली आणि त्या ठिकाणी पीडित मुलीला गुप्त अंगावरती वेगळ्या भावनेतून टच केला, स्पर्श केला आणि त्यामुळे पीडित मुलगी ही घाबरली. घाबरली असता ती गाडीतून उतरण्याचा प्रयत्न करू लागली. त्यावेळेला त्या गाडीचा पाठलाग करणारे जे ग्रामस्थ होते, ज्यांना डाऊट आला होता, त्यांच्या त्या हालचालीमुळे लक्ष्मण बेडसकर हे तिथून फरार झाले, पळून गेले आणि पीडित मुलीने केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केला आणि लक्ष्मण बेडसकर यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा हा नोंद करण्यात आला. या अगोदर देखील एका महिलेवरती असाच विनयभंगाचा, छेडछाडीचा आरोप आहे, परंतु लक्ष्मण बेडसकर यांच्यावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे कोणी त्यांना ताब्यात घेत नाही, कोणी गुन्हा नोंद करून घेत नाही, असा देखील आरोप पीडित मुलीने पोलीस ठाण्यामध्ये नोंद केलेला आहे. आता या घटनेवर सविस्तर ऑडिओ क्लिप ही समोर आलेली आहे. ऑडिओ क्लिपमध्ये लक्ष्मण बेडसकर बोलत आहेत की त्यांचा आवाज कॉपी करून दुसरं कोणी बोलत आहे. या ऑडिओची पुष्टी कुणीही करू शकत नाही, कारण संपूर्ण तपासाच्या अंती समजेल की हे लक्ष्मण बेडसकरच आहेत. परंतु लक्ष्मण बेडसकर या ऑडिओ क्लिपमध्ये बोलत आहेत. या अनुषंगाने त्यामधील जो संवाद आहे तो असा आहे की त्या महिलेसोबत लक्ष्मण बेडसकर हे बोलत आहेत आणि सांगत आहेत की कमी वयाची कवळी अशी मला मुलगी पाहिजे. त्यावेळेला ती समोरची महिला म्हणते की ती मुलगी 1000 रुपये म्हणते. त्यावेळेला लक्ष्मण बेडसकर म्हणतात, 1000 रुपये कशाला लागतात, 500 रुपये बस झाले. परंतु त्यावेळेला अजून महिला म्हणते की नाही, ती 500 मध्ये तयार, तिला 1000 रुपये द्यावे लागतील. त्यावेळेला लक्ष्मण बेडसकर म्हटले की ठीक आहे, बघू आणि कुठं भेटायचं याचं ठिकाण देखील त्या महिलेने त्या ऑडिओ क्लिपमध्ये सांगितलं आणि त्या ठिकाणी भेटले. परंतु या ठिकाणी प्रश्न उभा राहतो, लक्ष्मण बेडसकर ही कॉल रेकॉर्डिंग जी आलेली आहे ती त्यांचीच आहे का, याची पुष्टी ही तपासाच्या अंती समोर येणारच आहे. परंतु लक्ष्मण बेडसकर यांच्यावरती जो विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे हा अगोदर संगनमतानेच होतं, नंतर नेमकं झालं काय, काय हा खरंच विनयभंग होता, याचा तपास पोलीस अधिक तपास हे करत आहेत. पोक्सो कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा हा लक्ष्मण बेडसकर यांच्यावरती करण्यात आलेला आहे. ते पंचायत समिती केज गट शिक्षणाधिकारी म्हणून पदावरती आहेत. यामध्ये जी महिला होती, ज्या मुली त्यांना पुरवत होती, त्यांच्या मागण्या मान्य करत होती, ती महिला कोण, त्या पीडित मुलीची ती मानलेली मावशी आहे का, खरं त्यांचं नातं काही आहे का, का यामध्ये दुसरं काही आहे, याचा तपास पोलीस अधिक करत आहेत. परंतु या विनयभंगाच्या घटनेने बीड शहर पुन्हा एकदा तापलेलं आपल्याला दिसतं. कारण बीड शहरामध्ये देखील पाठीमागे 2 महिन्यापूर्वी जी घटना झाली ती देखील धक्कादायक होती, सर्वांना माहिती आहे. आता या घटनेमध्ये देखील किती सत्यता आहे आणि का काही आरोप आहेत, कॉल रेकॉर्डिंगवरून तो दिसून येतं की संगनमत आहे, परंतु अधिक तपासाच्या अंती सर्व काही आपल्याला समजेल. आपल्या चॅनल सोबत राहा आणि या घटनेबद्दल संपूर्ण खुलासा लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला देण्यात येईल. SP Navneet Kawat यांची कामगिरी, त्यांचं देखील कौतुक करण्यात येत आहे संपूर्ण बीड जिल्ह्यातून आणि या घटनेतून अधिक तपास लवकरच समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि लक्ष्मण बेडसकर यांच्याबद्दल जो विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे हा खरंच असेल, यामध्ये सत्यता असेल का? कारण आमचेच सहकारी त्यांनी चॅनलवरती ऑडिओ क्लिप ही व्हायरल केली आणि ती दाखवली सुद्धा. त्यामधील संपूर्ण हा संवाद आपण आता ऐकलेला आहे. यावरून संगनमतानेच संपूर्ण काही ठरलेलं होतं का, का खरंच हा विनयभंगच आहे, नेमकं यांच्यामध्ये वादविवाद झाला का, काही बिनसलं का, कशावरून हा गुन्हा नोंद झाला, याची संपूर्ण तपास येईल. परंतु लक्ष्मण बेडसकर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांच्याबद्दल, या गुन्ह्याबद्दल आपल्यास काय वाटतं, आपले मनोगत आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि बेल आयकॉन घंटीला नक्की ऑन करा आणि भेटूया पुढील अशाच एका न्यूज सोबत. तोपर्यंत धन्यवाद.